अगोदर चेक करा मा मी आहे का दुसरी I D आहे बरं का काजू. कोणी पण असो, माझे फेक I D असते का रिअल I D आहे, अगोदर चेक करूनच बोलत जावा सर्वांनी बरं का. आज खूप छान दिसत आहे. Thank you, thank you Prashant दादा, thank you. Me live उगीच चालू केले बरं का. आता काही करणार नाही, फेक I डीवर कंप्लेंट देणार, कंप्लेंट देणार म्हणजे कंप्लेंट देणार. फक्त उत्तर कर्नाटक आहे ताई. हो का? उत्तर कर्नाटक नाही हो, ज्योती पुजारी उत्तर कर्नाटका असं आहे त्याचं नाव. अजून एकदा चेकआउट करा बरं का आरिफ दादा, अजून बघा तुम्ही. आणि माझे डी पी लावलेला आहे, माझं डी पी लावलं आहे आणि ज्योती पुजारी उत्तर कर्नाटक असं लिहिलेलं आहे. आरिफ दादा नमस्कार, तू माझी आवडती बहीण आहेस. हो का प्रशांत दादा, thank you. Karnataka problem आहे काय ज्योती? नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय ज्योती? नाही, जस्ट लाईव्ह चालू केली, फक्त एक आलं होतं, ती तुझी I D होती. मग तुला कोणी सांगितलं माय ज्योती? मला सोनालीनं सांगितली, सोनालीनं सांगितली तुझी फेक I D तिथं कमेंट करत आहे ताई म्हणून. बर बर. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. थोडं जपून राहावा बरं का, माझं फेक I D निघटलाय म्हटल्यावर जपून राहावा. मी इथलं माहेरून गेलं ना डायरेक्ट ते I D काय करणार आहे, पोलीस स्टेशनला देणार आहे, कंप्लेंट करणार त्या आय डीवर. कंप्लेंट केलं ना उद्या काही प्रॉब्लेम येऊ नये. माझं I D आता मोठं होत आहे ना, माझं चॅनल मोठं होत आहे, उद्या काही प्रॉब्लेम झाला तर माझ्यावर येईल. उगीच नको ते पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय काही त्यांनी बंद करणार नाही. आपण खूप जुने बहिणी भाऊ आहोत. हो ना प्रशांत दादा, बरोबर आहे. लाईव्ह मध्ये मध्ये अडकत आहे. हो का? थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे इथं. फोर जी चालतंय बरं का, फाय जी नाही. फोर जी चालतं, फोर जी. ज्योती तू काय कर माय डी पी चेंज कर. डी पी चेंज करू का? माझं पण विचार तेच चालू आहे बरं का काजू. डी पी चेंज करायचा विचार चालू आहे. हा दाखवत आहे लिंक. हा ना आरिफ दादा, हेच लिंक बघा, हेच I D आहे बघा त्या फेक I डीचं, हेच I D बघा.
कारण लोकांना समजल माय. आता तीच करणार आहे. डी पी चेंज, सर्व चेंज करणार आहे. नाव चेंज करू का असं वाटायलंय मला. नाव चेंज केलं तर परत रिटर्न तेच करणार त्यांनी. त्या आयडीला कसं बंद करू ते कळेना मला. बाय दीदी. Thank you Sonali, सांगितल्याबद्दल thank you, मनापासून thank you बरं का सोनाली, नाहीतर मला समजत नव्हतं. ज्योतिताई साहेब, तुम्हाला जर कमेंट केली तर त्याच्या फोन नंबर व डी पी काय आहे, तो कोण आहे पण ते बघा होतं ताई साहेब. अहो माझ्याकडे लिंक आहे, फेक I डीचं लिंक आहे माझ्याकडं, पण ते फेक I डीचं फोन नंबर वगैरे नाही समजत हो मला काढायला. आहे ते I D माझ्याकडं. म्हटलं केलं जान्हवी ठोग्या चष्मा ಇದು ನೋಡಿ ಎರಡು ಇಟ್ಟೋಗ್ಯ. मला नाही येत ना काढता फोन नंबर वगैरे, म्हणून मला अवघड येत आहे. ते कसं काढायचं शिकून घ्यावं लागतंय कोणीकडे, इथं कोणापाशी नाही. ताई, क्रोम ब्राउझरमध्ये त्याचा बायोडेटा दाखवत नाही ताई. हो का? नाही ताई. अरे बापरे, ते फेक आयडी असताय व त्यांनी काही घालत नसतात, त्यांचे सर्व कशाला घालतात व फक्त नाव हे करतात, नाही दाखवत ते फेक आयडीचं. ते लोक नाही लय लय लय.